हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि मजेत जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तर हा जो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे हा व्लॉग आहे रविवारचा. तर शनिवारी दुपारनंतर अमावस्या लागलेली होती, त्यामुळे आपले जे अमावस्येचे नित्यसेवा असते ती सेवा आपल्याला रविवारी करायची होती. कारण शनिवारी दुपारनंतर अमावस्या लागल्यामुळे जे सकाळचे उंबरठा लेपन असेल किंवा देवाचे अभिषेक, देव उजळवणे हे सगळे कामं होती ती रविवारीच करायची होती. तर या इथे सकाळीच माझी देवांचे सगळे अभिषेक वगैरे करून झाला, त्याचबरोबर देव उजळवून झाले आणि आपली प्रसन्न आणि मस्त अशी देवपूजा या इथे झालेली आहे. तर अगदी या कामासाठी आपल्याला जवळजवळ 2 ते 2.5 तास एवढा वेळ लागतो, कारण खूप सारे देव आपल्याला उजळवून त्यानंतर त्यांचा अभिषेक वगैरे करायचा असतो. तर या इथे माझे सर्व देव वगैरे उजळवून अभिषेक वगैरे करून झाला आणि आता पुढील गोष्टी मी करणार आहे, जसे की उंबरठा लेपन असेल आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी. तर आज मी अमावस्येला कुठकुठल्या सेवा करते त्या सर्व गोष्टी मी या व्हिडिओ व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या इथे तुम्ही बघू शकता, अगदी मस्त अशी मनाला प्रसन्न करणारी आपली देवपूजा या इथे झालेली आहे. ज्यावेळेस सकाळी सकाळी मस्त अशी देवपूजा होते ना, तर घरातील वातावरण अतिशय मंगलमय असे वाटते, अगदी मनाला प्रसन्न वाटत असते. तर हे कामे सकाळी आटोपली की मग बाकीचे कामे होतच राहतात. तर या इथे माझी मस्त आणि अगदी मंगलमय अशी पूजा झालेली आहे आणि आता बाकीचेही कामे मी करून घेणार आहे. पूजा झाल्यानंतर सकाळी आधी झाडझूड वगैरे सगळं झालेले होतं, लगेचच म्हटलं आता उंबरठ्याला लेपन करून घ्यावं. तर या इथे तुम्ही बघू शकता, सध्या माझ्या घराला उंबरठा नाही. आधी या इथे ना आम्ही एक असा संगमरवरी एक पट्टा बसवून घेतलेला होता, जो की उमरा आमच्या घराचा उंबरठा होता, लाकडी उंबरठा आमच्या घराला नव्हता.
कारण आधीच्या खूप दिवसांपूर्वी हे घर बांधलेले होते आणि त्यावेळेस उंबरठा त्यांनी बसवलेला नव्हता सासूबाईंनी. मग तिथे एक असा संगमरवरी पट्टा आम्ही बसवून घेतलेला होता. पण आता सध्या तुम्हाला सर्वांना मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितले की आमच्या घराचे कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे, त्यामुळे खूप सारी तोडफोड झाली, खूप सगळ्या गोष्टी चेंज चेंज झालेल्या आहे. तर आता इथला जो उंबरठा आहे तो तोडफोडमध्ये आम्ही काढून टाकला. आता काहीच दिवसात माझं नवीन घर रेडी होईल. मग त्या घराला आम्ही, त्या हॉलला आम्ही जो आपला सागवानी उंबरठा आहे तो बसवणार आहे. म्हणजे ऑलरेडी चौकट वगैरे रेडी झालेली आहे, पण मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये दाखवले की अजून आपल्या हॉलचे आणि पोर्चचे बरेचसे कामं बाकी आहे. पण तरीसुद्धा आपल्या ज्या नित्यसेवा आहे त्या खंडित होऊ देता कामा नये. त्यामुळेच म्हणजे हॉलचे एंट्रन्स आहे तिथे मी मस्त असे हळदीचे लेपन करून घेतले. त्यानंतर त्यावरती रांगोळी काढून घेतली. हळदीचे लेपन केले की अगदी प्रसन्न असे वाटते आणि आपल्या घरातील ज्या निगेटिव्ह वाईब्स असतात त्याही दूर होतात. तर मी मंगळवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा यावेळेस ज्यावेळेस मला शक्य होईल त्यावेळेस मी हळदीचे लेपन वगैरे करून घेत असते. मागे थोडंसं तुम्हाला घाण दिसत असेल किंवा थोडंसं गडबड गोंधळ दिसत असेल, पण मैत्रिणींनो प्लीज इग्नोर करा, कारण तुम्हाला मी मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्या घराचे कन्स्ट्रक्शनचे काम चालू आहे, त्यामुळे खूप सारं घरामध्ये मेसी असं झालेलं आहे. तर या इथे माझे मस्त असे उंबरठ्याचे लेपन झाले. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की हळदीला आयुर्वेदामध्येही खूप सारे महत्त्व आहे, त्याचबरोबर अध्यात्मामध्येही हळदीला खूप महत्त्व आहे. तर या इथे माझं उंबरठ्याचं लेपन झालं. त्यानंतर तुळशीची पूजा वगैरे आटपून घेतली. सकाळी सकाळी या सर्व गोष्टी आटोपल्या की मनाला अगदी प्रसन्न वाटते, कारण या सर्व सेवा करणे तितकेच गरजेचे आहे जितके की खाणं पिणं, आपल्या ज्या बाकीच्या बेसिक गोष्टी असतात. तर या सर्व गोष्टी करताना मला खूप आनंद होतो आणि ह्या गोष्टी मी अगदी मनापासून करत असते. तर या सर्व सेवा मी या दिवशी तुम्हाला आत्ताच दाखवले की मी अमावस्येला कुठकुठल्या सेवा करत असते. तर सर्वात पहिले आपण आपली देवपूजा वगैरे करून घेतली. अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेला महिन्यातून दोनदा मी देव उजळवून घेत असते आणि मग त्यानंतर देवपूजा, उंबरठा लेपन वगैरे. तसं उंबरठा लेपन आपण मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमेला पण करत असतो. तो उंबऱ्याला हळदीचे लेपन वगैरे केले व त्यानंतर आता आपल्याला आपल्या घराला मी कोहळे बांधणार आहे. तर प्रत्येक अमावस्येला मी कोहळं काही बदलत नाही, पण काय झालं की लास्ट अमावस्या आपली दिवाळीची होती, तर दिवाळीच्या अमावस्येमध्ये मी कोहळं बांधलं. पण दिवाळीनंतर अगदी 15-20 दिवसातच त्या कोहळ्याला काय झालं काय माहिती की अचानक त्याच्यातून असं सडलं आणि पाणी यायला सुरुवात झाली. मग ते कोहळं आम्ही उतरवून घेतलं आणि वाहत्या नदीमध्ये सोडून दिलं. मग आता म्हटलं आज अमावस्या आहे तर आज घराला कोहळं बांधावं. तर कोहळं असं डायरेक्ट आपण बांधत नसतो, तर त्याच्यावरती काय करावं लागतं, आधी आपल्याला स्वस्तिक आपण बनवून घेत असतो.
ह्याच्यावरती स्वास्तिक काढून घ्यायचं. स्वास्तिक काढून झालं की त्याला अशी 5 कुंकवाची बोटं ओढून घ्यायची. अशी 5 कुंकवाची बोटं ओढायची आणि त्यानंतर यावरती काय करायचं, आपल्या काजळाने अशी एक लांब अशी यावरती रेष ओढून घ्यायची. आणि आता हे कोहळं आपल्याला आपल्या घरभर फिरवायचं आहे. आता कोहळं बांधण्यामागचे कारणं काय असतात की आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी वगैरे असते, असं मानलं जातं की हे कोहळं ती निगेटिव्ह एनर्जी त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब करतं, म्हणजे शोषून घेतं. तर त्यामुळं कोहळं बांधणं हे वास्तुशास्त्रानुसार खरंच खूप फायदेमंद आहे. आम्ही पण बांधतो आणि आपण साऊथमध्ये वगैरे बघतो नजर वगैरे काढण्यासाठी जे साऊथचं कल्चर आहे त्या साईडला तर नजर वगैरे काढण्यासाठी ते कोहळ्याचा खूप वापर करतात. तर आम्ही आमच्या घराला कोहळं बांधतो. लास्ट टाईमचं माझं खराब झालं म्हणून आता लगेच इमिजिएटली मला ह्या अमावस्येला बांधावं लागलं, नाही तर मग एकदा बांधलं की 4-6 महिने ते व्यवस्थित राहतं. तर याला लाल कपड्यामध्ये आपण बांधू शकतो किंवा एखाद्या दोरीचं शिंकाळं वगैरे बनवून किंवा दोरीमध्ये आपण याला बांधून आपला जो मुख्य द्वार आहे त्याच्यावरती हे बांधायचं असतं. पण आता सध्याला आपलं घर अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्याच्यामुळे मी आता जे आपला सध्याचा पोर्च आहे त्या पोर्चमध्ये याला बांधणार आहे. तर आता सुरुवातीला याला बांधण्याआधी आपल्याला काय करावं लागतं, त्याला घरभर फिरवायचं, म्हणजे अगदी आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यापासून पूर्ण घरभर याला फिरवायचं आणि मग ह्याला बांधायचं. हे कोहळे आता घरभर फिरवून झाल्यानंतर या पद्धतीने एखाद्या शिंकाळ्याला किंवा दोरीला किंवा लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपण याला घराच्या एंट्रन्सला बांधून द्यायचे असते. म्हणजे कुणीही बाहेरून येणाऱ्या व्यक्तीची अगदी पहिली नजर या कोहळ्यावरतीच पडली पाहिजे. तर या पद्धतीने मी दोरीच्या शिंकाळ्यामध्ये याला बांधून आता आमच्या घराच्या एंट्रन्सला बांधून देणार आहे. तर माझ्या मिस्टरांच्या मदतीने मी या पद्धतीने हे कोहळे आमचे जे घराचे एंट्रन्स आहे तिथे बांधून दिले. तर तुम्हाला वरती स्लॅबचे प्लेट्स वगैरे दिसत असतील, कारण आपल्या घराचे अजून कन्स्ट्रक्शन चालूच आहे. तर त्यामुळे खूप सारं मेसी आणि खराब असं घराचा जो आपला ओव्हरऑल एरिया आहे तो झालेला आहे. तर तिथेच आपले जे स्लॅब आहे, स्लॅबच्या खालीच एंट्रन्सला माझ्या मिस्टरांनी हे कोहळे लटकवून दिले. त्याच्या शेजारीच हा नजरबट्टू पण लावलेला आहे, तोही मी आत्ताच एक 8-10 दिवसाखालीच आणला, तर तोही इथे लावलेला आहे.
ज्या ज्या रोजच्या देवपूजा वगैरे नित्यसेवा होत्या त्या झाल्या व त्यानंतर आज मुलांना संडेची सुट्टी होती आणि मुलांना संडे म्हटलं की काहीतरी संडे स्पेशल पाहिजे. तर या इथे संडे स्पेशल मी आज व्हेज मराठा ही रेसिपी बनवलेली होती. तर याची फुल रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्यामुळे रेसिपी वगैरे काही शूट केली नाही. तर मैत्रिणींनो, घरातली सर्व कामं वगैरे आटोपली, आपले डेलीचे जे कामं होती ती पण आटोपली. त्याचबरोबर मी आमोशाला ज्या ज्या सेवा पूजा वगैरे करत असते त्याही सगळ्या झाल्या. त्याच्यानंतर स्वयंपाक, किचन क्लिनिंग, आपले धुणं भांडे रेग्युलरची जी कामं होती ती पण आटोपली. आणि आज शॉपवर पण जायला थोडासा वेळ होता, म्हणजे आज उशिरा शॉपला जाणार होते. त्याच्यामुळं म्हटलं आज तुमच्यासोबत ना साडीला पिको फॉल कसा करायचा ते शेअर करावे, कारण घरच्या घरी जर साडीला पिको फॉल केला तेवढीच आपली पैशाची बचत होते. एक तर आपल्याला काय होतं, बऱ्याचशा साड्या पाहुण्या रावळ्यांकडनं येतात, पण 400-500 रुपयाची ती साडी असते आणि जर तिला रेडी करायचं म्हटलं की ब्लाऊजची 200 रुपये शिलाई आणि पिको फॉलचे 60-70 रुपये, तर 250-300 रुपये आपले असेच निघून जातात. तर आपल्याकडे जरी पिको फॉलची मशीन नसेल तरी आपण घरच्या घरी कसा फॉल लावू शकतो ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि फॉल लावण्याची पद्धत इतकी सोपी आहे आणि पिको फॉलच्या मशीनवर लावून आणलेल्या फॉलपेक्षा पण आपण हाताने लावलेला फॉल नेहमी बेस्ट असतो. तर तीच मेथड मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग आपण बघू कसा घरच्या घरी साडीला फॉल लावायचा ते. सर्वात पहिले ना फॉल लावण्यासाठी काय करायचं की आपला जो फॉल आहे घेतलेला तो स्वच्छ धुवून घ्यायचा. म्हणजे धुताना त्याला आहे ना मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचं, कारण बरेचसे फॉलच्या बाबतीत काय होतं की तो फॉल एकतर नंतर आकसतो किंवा तो रंग सोडतो. तर त्याच्यासाठी कधी साडीला फॉल लावताना काय करायचं की आपल्या फॉलला स्वच्छ धुवून आणि प्रेस करून घ्यायचं. तर याही तुम्ही ना फॉलला काय केलं तर प्रेस करून घेतलं, धुवून प्रेस करून घेतलं, त्याच्यानंतर गादीखाली ठेवून दिलेलं होतं. तर आता आपण कुठल्याही मशीनचा वापर न करता हा फॉल लावणार आहे. तर काय करायचं, सगळ्यात पहिले आपल्या साडीचा जो नेसता पदर आहे त्या साईडला आपल्याला कमीत कमी आपला एवढा जो पोर्शन आहे हा आपल्याला तसाच सोडायचा आहे आणि मग त्याच्यानंतर इथपासून आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर आता त्याच्यासाठी काय करायचं की हा फॉल असा फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या मार्किंगपासून आपल्याला याला फॉल लावायचा आहे. आता बऱ्याच वेळेस आपण काय करतो, ज्यावेळेस पिको फॉल मशीनवरती करतो तर खालची साईड आपली मशीनवरती फॉल केलेली असते, फक्त वरच्याच साईडला आपल्याला हात शिलाई करायची असते. पण आता ह्याच्याने काय करणार आपण की दोन्ही साईडला हात शिलाई करून घेणार आहे. आता हा फॉल आहे ना समजा जीर्ण झाल्यानंतरही आपल्याला काढायचा असला, आपण हीच साडी डेली वेअरला काढली मग काय होऊन जातं, साड्यांचा फॉल जीर्ण होतो. मग तशा
तर आपण बायकांमध्ये जन्मजातच हा गुण असतो की छोट्या मोठ्या बचती आणि त्याचबरोबर काटकसरीचा
तसाच तो माझ्यातही आहे. कारण बऱ्याच वेळेस होत असं की पाहुण्या रावळ्यांकडून आपल्याला साड्या येतात, बऱ्याचशा साड्या आपण घरी घेतो. साडीची किंमत अगदीच मिनिमम असते, म्हणजे 400-500 रुपये. आणि तीच साडी रेडी करण्यासाठी म्हणजे तिचा ब्लाऊज स्टिच करणे असेल किंवा पिको फॉल असेल, या गोष्टींसाठी आपले बरेचसे पैसे खर्च होतात. म्हणजे जवळजवळ 250-300 रुपये आपले यामध्येच जातात. म्हणून मग अशा पद्धतीने आपण जर फॉल वगैरे घरी केला तर तेवढेच बचत होते. तर बोलत बोलत माझी खालची साईड कंप्लीट झाली. आता आपण मशीनवालीकडून ज्यावेळेस फॉल पिको करतो तर खालच्या साईडला तिने पिको मारलेला असतो, पण ज्यावेळेस आपण हाताने फॉल लावतो ना तर जशी वरतून हातशिलाई केलेली असते ना अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हातशिलाई करून घ्यायची असते. तर या इथं माझी खालची साईड कंप्लीट झाली. बोलत बोलत आता वरचीही साईड कंप्लीट करून घेते. तर आपल्याला वरच्या साईडला ज्यावेळेस फॉल लावतो तर त्यावेळेस ही काळजी घ्यायची की प्रत्येक वेळेस फॉलची जी आपण हातशिलाई करत आहोत त्या हातशिलाई करताना साडीला आपल्याला प्लेन करून घ्यायचं आहे. म्हणजेच प्रत्येक वेळेस हाताने प्रेस केल्यासारखी साडी आपल्याला आतल्या साईडला ओढून घ्यायची असते, जेणेकरून साडीला फॉलच्या आतमध्ये कुठेही झोळ वगैरे राहणार नाही. तर या इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कुठल्या पद्धतीने आपल्या साडीला हातशिलाई करत आहे. अगदी सोप्या पद्धतीने एक 15 ते 20 मिनिटात आपल्या साडीला फॉल करून होतो आणि आपले जवळजवळ 60 ते 70 रुपये बचत होतात. तर या इथे मी पल्लवीचा फॉल वापरलेला आहे, ज्याची मार्केट प्राईस मला असे वाटते की 15 रुपये आहे. तर 15 रुपयाचा फॉल आणि 5 रुपयाचा दोऱ्याचं रीळ यामध्ये आपली साडी या इथे रेडी होऊन जाते. आता या साडीला जो आपला नेहमीचा पदर असतो त्या साईडला लेस असल्यामुळे मला फक्त नेसत्या पदराला साध्या मशीनवरतून टीप जरी मारून घेतली तर माझी साडी रेडी होईल. तर मैत्रिणींनो, या इथे बोलत बोलत माझी साडी रेडी झालेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या madhuri's recipes and vlog चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.